मी अभिषेक सावंत दिवड. मी म्हणजे मी म्हणण्यापेक्षा तेवीस तारखेपासून ज्या जरांगे पाटलांनी लढा सुरू केला त्या दिवसापासून आजपर्यंत आमच्या गावातील प्रत्येक माणूस हा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभाग आहे. बर, तिथं मिटिंगला आले नाहीत म्हणजे काय, ते मराठी झाले नाहीत, आपण त्यांच्या आक्षेपार्ह बोलू शकत नाही, हा विषय येत नाही. पण जे येणार आहेत त्यांचं पहिल्यांदा आपण आभार केलं. जे नाहीत आले ते मेसेज बघतायत, ठीक आहे, मेसेज बघा, तुम्ही नाही आला, आपण काय म्हणतोय दुफळी निर्माण, असं काही सुद्धा नसतं. मराठा हा मराठाच आहे आणि शेवटपर्यंत मराठा आहे एकच राहणार, हा ताकद आज आपल्याला तिथं मुंबईमध्ये दाखवायची. आज जरांगे पाटील साहेब आपले दैवत आहेत, त्या दैवतानं उपोषणाला बसावं ही वेळ सुद्धा येऊन देऊ नये अशी माझी इच्छा आहे सरकारला. हिथनं मी सरकारला म्हणजे निवेदन दे सांगण्याची इच्छा आहे की माझी, तुम्ही एक तीन कोटी पाच कोटी जेवढे मराठा बांधव आहेत त्या पाच कोटी मराठा बांधवांच्या दैवताला तुम्ही आज उपोषणाला बसवताय. मराठा बांधव सुद्धा तुम्हाला निवडणुकीच्या वेळी, आता निवडणुका तोंडावर आहे, बोलण्याला म्हणजे निवडणुकीचं बोलाय नको, पण निवडणुका तोंडावर आहेत, पाच पाच कोटी मराठे तुम्हाला तुमच्या पक्षाच्या चिन्हाला धक्का न लागता कुठल्या पद्धतीने मतदान करतील हे मग विचार करा तुम्ही. तदनंतर हिथं जमा करायचं एकमेव कारण तुम्हाला सांगतो, मराठा एकीकरण. आज जिथं जाईल तिथं मराठा एक होऊ शकत नाही हा संदेश सगळीकडे गेला. का मराठा होऊ शकत नाही होय? का मराठ्यानं कोणाचं खाल्लंय का? का मराठ्यानं बांधावर भांडणं करावं एवढंच राहिले का आता? तुम्ही सगळ्यांना, इथं आलेल्या सगळ्या मराठा सेवकांना मी हात जोडून पाया पडून विनंती करतो, तुमच्या बांधावचं भांडण, भावकीतलं भांडण, भावाभावाचं भांडण, अगदी समाजातल्या दोन गटातलं भांडण सगळं मिटवा. ज्या दिवशी ही भांडण आणि वाद आणि दुटप्पी भावना ज्या दिवशी बंद होईल ना, त्या दिवशी मराठा समाज एकीनं मग कुठलाच कोणच मायकाला असा नाही की तिथं आपल्या मराठा समाजाला बोट दाखवू शकत नाही. बरोबर आहे का नाही पाटील साहेब? बरोबर आहे का नाही? आज काय चार पाच महिन्यापूर्वी गोष्टी झाल्या, माझ्याच बाबतीत झाल्या नाही असं नाही. म्हणजे मी म्हसवडमध्ये राहिला आहे, बाहेरच्या समाजातील मुलांनी माझ्या घरातल्या व्यक्तीची छेड काढणं झाली, मराठा समाजातली पोरं गोळा झाली, आम्ही त्यांना मार मारून आम्हाला काय मिळलं नाही, काहीच मिळलं नाही. पण तिथं मराठा समाज गोळा झाला नाही, ही माझी शोकांतिका होती. का नाही मराठा समाज एक होऊ शकत? का समाज एक होऊ शकत नाही? का त्याचं म्हणजे त्याचं माझं म्हणजे माझं असं काही भावना आहे का मराठा समाजात?
तशी भावना कुणीच मनात ठेवू नये. आज ही लहान मुलं आहेत, आरक्षण आता सगळी इथं पांढरी टोपी घालणारी माणसं आहेत, म्हणजे पन्नास टक्के वृद्ध समाज, वृद्ध लोक इथं सगळी गोळा आहेत. का तर ह्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी. यार ही पोरं आहेत ना, उद्या आपण कसं शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास, त्यानंतर शाहू महाराजांचा इतिहास आपण आपल्या मुलांना सांगतो की ही पोरं उद्या मोठी होतील ना, त्यावेळी त्यांच्या पोरांना नातवंडांना सांगणार, छाती ठोकून सांगू शकतात, ए नाही बाबा माझा बाप माझा आजा मराठा समाज आरक्षणासाठी लढला. का आपण एक होऊन तिथे जाऊ शकत नाही? आज जरांगे पाटील साहेब आपलं दैवत तिथून निघले, आंतरवली सराटीतनं निघले ना, मुंबईपर्यंत पोहोचस्तोवर तीन कोटी मराठा समाज त्यांच्या मागे उभा राहणार. ही इथनं शब्द देतो सरकारला, आणि सरकारनं भावना ठेवून ह्या पुढच्या गोष्टींची विचार करून माझ्या दैवताला उपोषणाला बसायला भाग पाडू नये ही या प्रत्येक प्रत्येक सरकारमधील व्यक्तीला पाया पडून विनंती करतो आणि मी माझे मनोगत थांबवतो. जय शिवराय.